मित्रांनो, काही दिवसापूर्वी केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांनी महिलांच्या मासिक पाळीत त्यांना भरपगारी रजा न देण्याबद्दल विधान केलं होतं. मात्र त्या स्टेटमेंटनंतर सोशल मीडियावर सर्वजण आपले मत मांडत आहे. त्या वक्तव्याचं काहींनी समर्थन केलं तर काहींनी विरोध दर्शवला आहे. याबाबत आता दिग्दर्शक व अभिनेता हेमंत ढोमे यांनी आपलं मत मांडलं आहे. मित्रांनो, अभिनेता हेमंत ढोमे हे मराठी कलाविश्वातील प्रसिद्ध अभिनेता आहे. ते सोशल मीडियावर नेहमीच सक्रिय असून ते आपल्या पोस्टमुळे नेहमी चर्चेत असतात. आता त्यांची अशीच एक पोस्ट खूपच व्हायरल होत आहे. ते त्या पोस्टमध्ये म्हणतात की पूर्वीपासून आपल्या घरातील महिलांना चार दिवस स्वयंपाकघरात किंवा देवघरात येऊ नका असं सांगितलं जायचं. याचा अर्थ अस्पृश्यता वगैरे नव्हता, ते मुलींकडे माणुसकीच्या दृष्टीने पाहत होते. माझ्याबरोबर काम करणाऱ्या प्रत्येक महिला आज मला याविषयी हक्काने मेसेज करून सांगू शकतात. मासिक पाळीच्या काळात मुलींना शारीरिक विश्रांती देणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी स्वतः माझ्या टीममधल्या मुलींना तीन दिवस येऊ नका असं सांगतो, कारण त्या दिवसात विश्रांतीची गरज कोणालाही भासू शकते असं माझं मत आहे, असं म्हणत त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. तर मित्रांनो, स्मृती इराणी यांच्या स्टेटमेंटवर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.